प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 17. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. सीट खालची पर्स काढून देत राधक्कांनी बजावलं, गिरिजा, पर्स अशी इथं तिथं टाकायची नसते. आपण पर्स कुठंतरी टाकायची आणि लोकांवर उगाच आळ घ्यायचा, हे काही बरं नव्हे. अनुपमाला हा नाटकीपणा वैताग आणणारा वाटला. गावी आल्यावर अनुपमानं गिरिजेच्या वागणुकीवर विशेष लक्ष ठेवलं, पण याविषयी कुणाशी मनमोकळं बोलण्याचं धैर्य तिला वाटलं नाही. राधक्कांना सांगण्याइतकं धैर्य तिच्या अंगी नव्हतंच. सासू सुनेच्या नात्यात एवढा मोकळेपणा कुठून येणार? त्यात अनुपमा गरीब घरातून आलेली सून. तोंडानं त्याविषयी बोलून दाखवलं नाही तरी तसं वागून दाखवण्याची त्यांची पद्धत होती. शिवाय घरात सतत काही ना काही चाललेलं असे. कधी फुलांचं लक्ष वाहणं, कधी देवांना सहस्त्र दिव्यांनी ओवाळणं, कधी देवांच्या हळदी कुंकवानं पूजा बांधणं, काही ना काही चाललेलं असे. नारायण राधक्कांना दररोज काही ना काही धार्मिक विधी करायला लावत होता. राधक्का त्याच्या शब्दाबाहेर नसायच्या. या धार्मिक विधीसाठी होणाऱ्या खर्चाचा तर किंचितही विचार केला जात नव्हता. कुणाला त्याची फिकीरही नव्हती. गिरिजेच्या संदर्भात आनंदला तरी कशी लिहिणार ती? किती झालं तरी त्याची लाडकी बहीण. बायको काय अलीकडेच घरी आलेली. अनुपमेची आनंदशी अजून नीट ओळखही झाली नव्हती. अशा वेळी अशी नाजूक गोष्ट कशी कळवणार? गिरिजा रूपगर्विता आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे गर्भश्रीमंत घरातली. त्यामुळे तिनं स्वतःच्या तोऱ्यात राहणं स्वाभाविक होतं. अनुपमा सुंदर असली तरी गरीब घरातून आलेली, स्वभावानंही गरीबच. त्यामुळे अनुपमेची मोठी कुचंबना होत होती. एक दिवस गिरिजानं सांगितलं, आई 2 दिवसांसाठी हळेबिडू बेलूरला ट्रिप जाणार आहे, मीही जाणार. कॉलेजची ट्रिप? मुलंही येत आहेत काय? मुलं येणारच ना, पण बरोबर लेडी टीचरही आहे. गिरिजानं आईची समजूत घालून परवानगी मिळवली. राधक्कांना वंशपरंपरेनं प्रचंड श्रीमंतीबरोबर सुरेख गुलाबी रंगही आला होता. त्याचबरोबर साखरेचा रोग, डायबेटीसही आला होता. शिवाय वात प्रकृतीमुळे अलीकडे त्यांना सायंकाळी तासन तास बसून पूर्वीप्रमाणे देवाची पूजा करायलाही जमत नव्हतं. सुंदरअक्कांच्या घरी त्यांच्या नातवाचा वाढदिवस होता. त्यानिमित्तानं त्याची आरती करायची आहे म्हणून राधक्कांच्या घरी निरोप आला. गिरिजा ट्रिपला गेल्यामुळे राधक्कांनी अनुपमेलाच आरतीसाठी जाऊन यायला सांगितलं. मोठ्या घरची सून म्हटल्यावर अनुपमेलाही एकटं पाठवलं जात नव्हतं. ड्रायव्हर सोबत असायचाच. सुरुवातीला तिला याचं कौतुक वाटलं तरी हळूहळू तिला तो आपलं स्वातंत्र्य हिरावून घेणारा सोन्याचा पिंजरा असल्यासारखं वाटू लागलं होतं. बाईंनी सांगितल्याप्रमाणे उत्तम रेशमी साडी नेसून आणि सोन्याचे दागिने लेवून अनुपमा गाडीत बसली. तिच्या देखण्या रूपाकडं राधक्कांनी निरखून पाहिलं. सगळ्या श्रीमंत घरांप्रमाणे सुंदरअक्कांच्या घरच्या आरतीचा ताट होता.
तिथल्या गर्दीतही अनुपमा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. त्यामुळे संकोचून एका कडेला बसलेल्या अनुपमेकडे कमला आवर्जून गेली. त्या दोघींची लग्नाआधीपासून ओळख होती. शिवाय कमला आणि गिरिजा एकाच वर्गात शिकत होत्या. सहज काहीतरी बोलायचं म्हणून अनुपमा विचारलं, का गं गेली नाहीस ट्रिपला? ट्रिप? ही काय शाळा आहे असल्या सहली न्यायला? आता तर आमची सेमिनारची घाई चालली आहे. बेसावधपणे जेवताना अचानक घशात दगड अडकावा तशी अनुपमेची गत झाली. काहीतरी चुकतं हे लक्षात आलं तरी घराण्याचा मान राखण्यासाठी तिनं मनातला गोंधळ लपवायचा प्रयत्न केला. पण कमलानं विचारलं, कुणी सांगितलं अशी ट्रिप आहे म्हणून? कुणीतरी म्हणत होतं, कोण बरं आठवत नाही. गिरिजा कुठं आहे? खोटं बोलायची अजिबात सवय नसलेली अनुपमा चाचरत म्हणाली, डोकं दुखतंय तिचं, झोपलीये. अच्छा, म्हणून कॉलेजला आली नाही वाटतं. होय. काहीतरी करून कमलाला टाळायचं म्हणून सुंदराकांकडे वळून ती म्हणाली, उशीर होतोय मला, कुंकू लावता? नक्की कुठे गेली असेल गिरिजा? पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.